रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत दिवाळी स्पेशल खूप सुंदर अशी ब्लाऊज back neck design. तर तुम्ही ही डिझाईन कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजवरती बनवू शकता, जसं की पैठणी ब्लाऊज, सिल्क ब्लाऊज असेल तुमचं, कुठल्याही ब्लाऊजवर ही डिझाईन जी आहे ती एकदम शोभून दिसणार आहे. विशेष म्हणजे याला कलर कॉम्बिनेशनची गरज नाही, एकाच रंगात तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर मी तुम्हाला मापं सविस्तर स्क्रीनवरती दिलेले आहेत, तुम्ही लक्षपूर्वक बघत चला की मी कशा पद्धतीने गळ्याची मार्किंग करून घेते आणि आकार मी कशा पद्धतीने देते. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, डिझाईन एकदम युनिक असणार आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये माहितीसोबत मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे की नेमकं आपल्याला डिझाईन कशा पद्धतीने तयार करायची असते किंवा त्यासाठी आपल्याला कसे मापं घ्यायची असतात. परफेक्ट डिझाईन येण्यासाठी आपल्याला मोजून मापून डिझाईन करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता इथं मी सिंपल असा मटका गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या कापडनुसार इथं कॅनव्हासचा वापर करू शकता. इथं माझे ब्लाऊज पीसचं कापड छान आहे, थोडा कडकपैकी कापड आहे आणि कॉटनचं अस्तर असल्यामुळे मी इथं कॅनव्हासचा वापर न करता डायरेक्टली फक्त अस्तरवरच आपण गळा कट केला आणि त्याला नेहमीप्रमाणे मी जसं अल्टर करून घेते ना तसंच मी इथं अल्टरच्या फिनिशिंगने खालच्या बाजूने टिप टाकते. आता शिध्या कापडवर आपण अस्तर ठेवून घेतलेला आहे, खालून तसंच गळ्यावरून आपण दोन्ही बाजूने टिप टाकून घेणार आहे. तर बघा, आता आपला गळ्याचा वेस्टेज पार्ट आपण कट केला आणि कट लावून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण त्याला पूर्णपणे असं पलटवून घेतलेलं आहे. बघू शकता अस्तर आणि कापड जो आहे तो एकदम कडक आहे, त्यामुळे आपला खूप सुंदर असा गळा इथं फिनिशिंगमध्ये तयार होणार आहे. तुम्हाला मी जसं की सांगितलं, ज जरी की ब्लाऊजचं कापड जो आहे ना तो ट्रान्सपरंट दिसतोय, पण त्याला थोडा कडकपणा आहे, त्यामुळे त्याला फिनिशिंग एकदम सुंदर अशी येणार आहे. तर या ठिकाणी जर का तुमचा कापड थोडा लूज असेल ब्लाऊज पीसचा तर मग तुम्ही मात्र कॅनव्हासचा वापर करा. आणि हा जो गळा मी पलटवून घेतला ना तर तुम्ही गळा प न पलटवता डायरेक्टली आपण जसा पट्टीवाला गळा बनवतो ना फोल्ड करायचा तशा पद्धतीने तुम्ही इथं गळा बनवू शकता. म्हणजे दोन टाईप असतात, कापड वाईज आपण त्यांना करू शकतो. आता इथं मी अशा पद्धतीने फोल्ड करत संपूर्ण व्यवस्थित अस्तर आणि मेन कापड बघत तिथं आपण दाबटीप टाकून घेतोय आणि त्यानंतर राहिलेल्या कापडावर टीप टाकत आपण एक्स्ट्राचा कापड कट करून घेणार.
आता हे बघा, इथं सिंपल असा मटका गळा आपला तयार झाला. त्यानंतर आपण इथं दीड इंच रुंदीला अशी पट्टी घेतलेली आहे आणि याला बघा असं दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच फोल्ड करत अजून एक अर्धा इंच फोल्ड केलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण याच्या फोल्ड करत अशी पट्टी अशी छान अशी लांबलचक पट्टी तयार करणार. तर बघा, ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने तयार झाली. त्यानंतर आपण दोन इंच मोजत बरोबर दोन दोन इंचाच्या छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घेणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण दोन दोन इंचाच्या छोट्या पट्ट्या कट करणार. इथं ही जी पट्टी आहे ती मी वरून टीप टाकून शिलाई करून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर या जागेवर फोल्ड करून देखील घेऊ शकता. तर आपल्याला ह्या ज्या छोट्या पट्ट्या आहेत दोन दोन इंचाच्या या बऱ्याच लागणार आहेत, कारण आपण यांना संपूर्ण गळ्यावरती लावून घेणार आहेत. तर आता ह्या पट्ट्या व्यवस्थित कशा लावायच्या की जेणेकरून डिझाईन एकदम आकर्षक दिसेल, ह्यासाठी बघा आपल्याला बॅकपार्टच्या असं घडी घालायची आहे आणि सेंटरला पॉईंट लावायचा आहे. ठीक आहे, हा सेंटरचा पॉईंट लावला. त्यानंतर सेंटर पॉईंटच्या त्या बाजूला पाऊण इंच घ्यायचा आहे आणि ह्या बाजूला पाऊण इंच, दोन्ही मिळून टोटल अंतर आपलं दीड इंच होणार आहे. आणि त्यापुढे मग आपण दोन्ही बाजूला आता दीड दीड वर पॉईंट लावलेले आहेत. परफेक्ट माप येण्यासाठी आपल्याला सेंटर जो आहे ना तो काढणं खूप गरजेचं आहे. म्हणजे सेंटर पॉईंट काढल्यानंतरच तुम्ही मार्किंग करा, जसं की मी करून घेतलेले आहे. तर आता बघा, आपण जे दोन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या होत्या त्यांना फोल्ड करत आपण असं स्टिचिंग करून घेतोय. संपूर्ण गळ्यावर आपण जसं मार्क केलेलं आहे ना, मार्किंग केल्याप्रमाणे आपल्याला पट्टी व्यवस्थित स्टिच करायची आहे. फक्त अर्धा इंच बाहेर राहील अशा पद्धतीने आपल्याला ह्या संपूर्ण पट्ट्या सारख्या लेवलने स्टिचिंग करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता बघा आपलं व्यवस्थित असं संपूर्ण गळ्यावरती पट्टी जी आहे ते लावून झाली. त्यानंतर आपण इथे लेस लावायला घेतलेली आहे. तर ही लेस माझी सिंगलवाली आहे, म्हणजे सिंगल टिपने स्टिच होणारी आहे. आणि ह्यासाठीच मग मी इथं कॅनव्हासचा वापर टाळलेला आहे, कारण माझं ब्लाऊज पीस पण कडक असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात आपण लेस लावून घेतोय तर मग एकदम छान असं त्याला कडकपणा येणार आहे गळ्याला म्हणून. पण तुमचं जर का लूज असेल ब्लाऊज पीस तर तुम्ही नक्कीच इथं कॅनव्हासचा वापर करा. आता बघा, सिंगल लेअरमध्ये लेस लावून झाल्यानंतर मी डबल लेअरमध्ये लावते. यासाठी मात्र मी अंतर जो आहे ना आतमधील तो एकदम एकसारखा असा ठेवलेला आहे. तुम्हाला जर का असं सारखं जजमेंट जमत नसेल तर तुम्ही एक लेवलने बरोबर मोजून मापून मार्किंग करून घ्या पूर्ण राऊंड शेपमध्ये मटका गळा आहे त्या आकाराने, आणि मग लेस लावायला घ्या. कसं असतं आपलं मोजून मापून फिनिशिंगमध्ये जर का आपण काम करतो तेव्हाच ते काम आपल्या नजरेला एकदम छान दिसतं आणि कस्टमर्सला देखील आवडत असतात.
तर बघा एकदम सुंदर अशी लेस मी इथं लावून घेतली. आता आपल्याला दोरी बघायची आहे. शोल्डरपासून मी दोरी सेंटरपर्यंत मोजून घेतली आणि त्याखाली मी अजून त्याला चांगली पा म्हणजे सहा ते सात इंच एक्स्ट्रा घेतली. असे मी दोन्ही बाजूचे दोन पार्ट इथं कटिंग करून घेते. ही दोरी आपल्याला शोल्डरच्या खाली अशी स्टिच करायची आहे. बघा बरोबर शोल्डरच्या खाली मी स्टिच करून घेते. डिझाईन आपण जसं बघतो ना डोळ्यांनी, तर मग नेमकी ही डिझाईन तयार कशी केलेली आहे ह्यासाठी मी तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन इथं दिलेलं आहे की तुम्हाला नेमकी स्टेप बाय स्टेप डिझाईन अशा पद्धतीने तयार करायची आहे, तेव्हा तुम्हाला परफेक्ट जमणार आहे. आता बघा आपली दोरी जी आहे त्यामध्ये आपण पिन लावणार आणि पिनच्या मदतीने आपण हे जे हुक बनवून घेतलेले आहेत त्यांच्यातून ही पिन काढत आपण बरोबर सेंटरपर्यंत याला काढणार आहे. म्हणजे एका शोल्डरकडून दोरी टाकत आपण बरोबर सेंटरला आणतोय आणि दुसऱ्या बाजूने दुसरी दोरी देखील आपण इथं सेंटरला आणणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कामं जे असतात ते मोजून मापून व्यवस्थित करायचे असतात. अंदाजाने जर का करायला गेले तर मग तुमचे डिझाईन नको तशा तयार होतील आणि मग त्यांना फिनिशिंग येणार नाही आणि तुम्हाला ते बघायला देखील चांगले वाटणार नाही. तर बघा फायनली आपल्या दोन्ही बाजूची दोरी टाकून इथं बरोबर सेंटरला आपण आणून घेतली आणि इथं मी असे म्हणजे जे आहे ते फूल असं तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथं आपण लटकन बनवून घेणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तर चौकोन तयार केला आणि रेग्युलर आपल्या नेहमीप्रमाणे जसे मी लटकन बनवते ना, भरपूर असे वेगवेगळ्या टाईपचे लटकन मी तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत असते. वेगवेगळ्या स्टाईलचे लटकन आपण इथं बनवून घेत असतो. त्यातून हा एक प्रकार आहे जो खूप सिंपल आहे आणि पटकन सर्वांना जमेल आणि दिसायला देखील आकर्षक असे हे लटकन दिसतात. तर तुम्ही या जागेवरती दोन दोन लटकन देखील बनवू शकता, पण एकदम छान वाटतात हे हे देखील आपले लटकन. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला न्यू आणि आकर्षक अशी बॅकनेक डिझाईन दाखवलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.